माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज देवी जागर, देवीचे गाणे. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज माझ्या देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीची पिवळी किनार ग, आज माझ्या देवीचा मंगळवार ग. आज माझ्या देवीचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या सोमवारी, आठा दिवसाच्या सोमवारी, आई निघाली कैलासपुरी, आई निघाली कैलासपुरी. जोगवा वाढते, जोगवा वाढते पार्वती माय ग, माझ्या आईचा मंगळवार ग, माझ्या आईचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, माझ्या आईचा मंगळवार ग. आठा दिवसाच्या सोम मंगळवारी, आठा दिवसाच्या मंगळवारी, आई निघाली तुळजापुरी, आई निघाली तुळजापुरी. जोगवा मागते, जोगवा मागते तुळजा माय ग, जोगवा मागते तुळजा माय ग. आज आईचा मंगळवार ग, आज आईचा मंगळवार ग. हिरव्या साडीचे पिवळी किनार ग, आज आईचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या बुधवारी, आठ दिवसाच्या बुधवारी, आई निघाली पंढरपुरी, आई निघाली पंढरपुरी. जोगवा मागते, जोगवा मागते रुक्मिणी माय ग, जोगवा वाढते रुक्मिणी माय ग. आज आईचा मंगळवार ग, आज आईचा मंगळवार ग. हिरव्या साडीची पिवळी किनार ग, आज आईचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या गुरुवारी, आठ दिवसाच्या गुरुवारी, आई निघाली गाणगापुरी, आई निघाली गाणगापुरी. जोगवा वाढते, जोगवा मागते अनुसया माय ग, जोगवा मागते अनुसया माय ग. माझ्या आईचा मंगळवार ग, माझ्या आईचा मंगळवार ग. हिरव्या साडीला, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, माझ्या आईचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या शुक्रवारी, आठ दिवसाच्या शुक्रवारी, आई निघाली कोल्हापुरी, आई निघाली कोल्हापुरी. जोगवा वाढते, जोगवा वाढते लक्ष्मी माय ग, माझ्या आईचा मंगळवार ग, माझ्या आईचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, माझ्या आईचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या शनिवारी, आठ दिवसाच्या शनिवारी आई निघाली लंकापुरी, आई निघाली लंकापुरी. जोगवा वाढते, जोगवा वाढते अंजनी माय ग, माझ्या आईचा मंगळवार ग, माझ्या आईचा मंगळवार ग. हिरव्या साडीची, हिरव्या साडीची पिवळी किनार ग, माझ्या आईचा मंगळवार ग. आठ दिवसाच्या रविवारी, आठ दिवसाच्या रविवारी आई निघाली जेजूरगडी, आई निघाली जेजूरगडी. जोगवा वाढते, जोगवा वाढते म्हाळसा माय ग, जोगवा मागते म्हाळसा माय ग, माझ्या आईचा मंगळवार ग, माझ्या आईचा मंगळवार ग. पिवळ्या साडीला हिरवी किनार ग, माझ्या आईचा मंगळवार ग, माझ्या आईचा मंगळवार ग, माझ्या आईचा मंगळवार ग. लक्ष्मी माता की जय.